आज आपल्याला काय शिकायचंय नवीन? भौमितिक आकार. आकार आपल्याला हे माहितीत, काही काही आकाराचे नाव आपल्याला माहीत असतात, काही आकाराचे नसतात. आपल्या घरात वेगवेगळ्या वस्तू असतात, शाळेत वेगवेगळ्या वस्तू असतात. आपण रस्त्याने घरी जाताना आजूबाजूला पण आपल्याला वेगवेगळ्या वस्तू दिसतात, आहे की नाही? त्यांचे आकार प्रत्येकाचे वेगळे असतात. आता हे आकार आपल्याला पाहायचे, त्यांचे नाव माहीत करून घ्यायचे. हे बघा पुस्तक, आपण रोज वाचतो पुस्तक. तर ह्या पुस्तकाचा आकार कसा आहे बघा, दोन बाजू लांब आहेत आणि दोन बाजू आखूड आहेत. तर ह्यांना काय म्हणायचं? ह्याला दोन बाजू लांब, दोन बाजू छोटे असले की ह्याला म्हणायचं आयत.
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 आता हे बघा, हे पण तसंच आहे. तुम्ही म्हणसाल चारच बाजू आहेत ह्याला पण ह्याच्यासारख्याच, पण ह्या चारही बाजू कशा आहेत? एकसारख्या आहे की नाही? कमी जास्त नाही आहे. म्हणून ह्याला काय म्हणायचं? व्हेरी गुड, चौकोन. आणि चौकोनालाच दुसरं नाव काय? चौरस. ह्यालाच म्हणायचं चौरस. आता हे बघा, ह्याला तीन बाजू आहेत, तीन कोपरे आहेत. कोण सांगेल याचं नाव? त्रिकोण. याला काय म्हणायचं? त्रिकोण. आता ही बघा, ही पण आकार असाच दिसतोय आहे की नाही? दोन बाजू लांब, दोन बाजू छोट्या, पण कसं आहे हे सगळीकडून भरले बघा, सगळ्या बाजूनी तसाच आकार आहे. म्हणून ह्याला म्हणायचं इष्टिका चिती. म्हणा.
इष्टिका चिती.
हे बघा, हे कसं आहे? आयत. ही बघा, ही काय आहे? बांगडी आहे, है की नाही? ह्याचा आकार कसा आहे बघा, वर्तुळ. याला काय म्हणायचं? वर्तुळ. आपण सहज बोलून जातो गोल, पण हे गोल नाही, हे काय आहे? वर्तुळ. अशा आकाराचं आणखीन काय काय असतंय सांगा बरं. आपण जेवण करतो बघा ताटात, कसं असतं? वर्तुळ. भाकरी करायचा तवा वर्तुळ, है की नाही? ह्याला काय म्हणायचं? वर्तुळ. आता बघा, हे आहे बॉल, ह्याला म्हणायचं गोल. ह्याला गोल नाही म्हणायचं, ह्याला वर्तुळ म्हणायचं. हे असा भरीव आहे सगळीकडून, म्हणून ह्याला काय म्हणायचं? गोल. अशा आकाराचं आणखीन काय असतंय? गोड गोड असतंय खायला. लाडू, गुलाबजामुन, है की नाही? गोल असतात ते, गोल. आ आता हे बघा, ही काय आहे? बॉटल. ही बघा, ही बी म्हणचाल गोल, पण ही गोल नाही आहे. असं दिसायला इथून दिसतंय वर्तुळ, पण ही कसं आहे? असं भरीव एकसारखं पूर्ण, म्हणून ह्याला काय म्हणायचं? दंडगोल. काय म्हणायचं? दंडगोल. आणखीन काय काय असतंय दंडगोल? पाण्याचा पाईप, पेन, डब्बा, सिलेंडर, हे कसे असतात? दंडगोल. काय आहे ह्याचं नाव? दंडगोल. आता हे बघा, ह्याचे किती कोपरे आहेत बघा, 1, 2, 3, 4, 5. आणि बाजू पण किती आहेत? 5. म्हणून याला काय म्हणायचं? पंच.
पंचकोन. काय म्हणायचं? पंचकोन. आता ही बघा, इकडं काय आहे? हे काय बघा, आकार बघायचा आहे की नाही? इकडून कसा आहे? असा वर्तुळ आहे गोल, पण खाली कसं आहे? असं इकडं टोक आहे. मग ह्याला काय म्हणायचं? शंकू. कसला आकार आहे हा? शंकू. असला आणखीन काय काय असतंय?
गाजर.
गाजर असतं. आणखीन आईस्क्रीमचा कोन. आणखीन हे तुम्ही जत्रेमध्ये जाता, जत्रेत जाता बघा, चिवडा खाता, खारेमुरे, हे असं पॉकेट पुडा करून दिलेला असतो, आहे की नाही? असं शंकू असतं, आहे की नाही? तर याला काय म्हणायचं? शंकू. बड्डेची ही टोपी आहे की नाही हे? तर हे सगळे वेगवेगळे आकार आहेत. आता म्हणा बरं, काय हे? शंकू, दंडगोल, चौकोन, त्रिकोण, आयत, आयत, इष्टिका चिती, वर्तुळ, गोल, गोल.
शंकू, दंडगोल, चौकोन, त्रिकोण, आयत, आयत, इष्टिका चिती, वर्तुळ, गोल, गोल.